मंत्री साहेब, फडणवीस साहेब आणि दोनही उपमुख्यमंत्री साहेब म्हणजे अजितदादा पवार आणि शिंदे साहेबांना पण एक विनंती की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा तुम्ही या अधिवेशनात निकाली काढावा, ही तुम्हाला मनापासूनची विनंती. या राज्यातला मराठा समाज हा सगळा कुणबी आहे आणि कुणबी आणि मराठा एकच, ते ओबीसी यादी क्रमांकाच्या त्र्याऐंशी क्रमांकाला आहे. त्यामुळं राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय या अधिवेशनात आपण घेऊन त्याची तातडीनं अंमलबजावणी करावी ही सगळ्या मुख्यमंत्र्यासह सगळ्या सदस्यांना सुद्धा विधानसभेच्या विनंती की आपण हा प्रश्न लावून धरून निकाली तातडीनं काढावा, कारण कुणबी आणि मराठा हा वेगळा नाहीये. त्याच्यामुळं कुणबींची मराठ्यांची पोटजात कुणबी म्हणून, उपजात पोटजात म्हणून कुणबीचे प्रमाणपत्र सगळ्या मराठा समाजाला देण्यात यावे ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती. दुसरं असं की जे आमदार आहेत, विशेष करून मराठा समाजाच्या सगळ्या पक्षातल्या आमदारांना विनंती आहे की आपण विधानसभेच्या या अधिवेशनाच्या का काळात मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तातडीनं लावून धरावा. सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, मराठ्यांची पोटजात उपजात म्हणून या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत म्हणून सगळ्या आमदार महोदयांनी, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस जे जे असतील त्या सगळ्या पक्षातल्या आमदारांना विनंती आहे, मंत्र्यांना पण विनंती आहे की आपण हा प्रश्न लावून धरावा. दुसरं असं की हैदराबाद संस्थांचं गॅझेटियर हे लागू करण्यात यावं याच अधिवेशनामध्ये. तसं आपण लेखी सुद्धा दिलेलं आहे आणि एक वर्षापासून हेच चाललंय की तुम्हाला देऊ, आरक्षण देऊ, आरक्षण देऊ. दुसरं असं की हैदराबाद संस्थांचं गॅझेटियर तात्काळ लागू करा याच अधिवेशनात, सातारा संस्थांचंही गॅझेटियर लागू करा, बॉम्बे गव्हर्नमेंटचंही गॅझेटियर लागू करा आणि औंध संस्थांचेही खूप काही पुरावे आहेत तेही घेऊन या राज्यातल्या गोरगरीब मराठा समाजाच्या लेकराला आपण माणुसकी दाखवावी आणि माणुसकीच्या नात्यानं गोरगरिबांना अडचणी पोरांना शिक्षणात येऊ नयेत म्हणून तातडीनं ते लागू करावं. दुसरं असं की आपण सगळ्या केसेस मागं घेऊ, एक दीड वर्ष उलटून गेले, आठ आठ दिवसात घेऊ, चार दिवसात घेऊ म्हणून म्हणून या राज्यातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांवरती, गोरगरिबांवरती केसेस विनाकारण दाखल केलेले आहेत. त्या सरसकट आंतरवालीसह राज्यातल्या सरसकट केसे मागं घेण्याचं आपण सरकार म्हणून कबूल केलेलं आहे. म्हणजे पूर्वी शिंदे साहेब होते मुख्यमंत्री, त्यावेळेसही त्यांनी ते कबूल केलेलं आहे. आता फडणवीस साहेब आहेत, फडणवीस साहेबांनी सुद्धा कबूल केलेलं आहे त्यांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून बी आणि प्रत्यक्ष सुद्धा. त्याच्यामुळं त्यांनी त्यांच्या शब्दापासून माघारी फडणवीस साहेबांनी फिरू नये, कारण इथं तुम्ही दिलेले शब्द तुम्ही पाळावेत. ज्या आठ नऊ मागण्या आहेत, आता शिंदे समिती तुम्ही गठीत केली पण ती काम करत नाही, प्रमाणपत्र वाटप होत नाहीत, व्हॅलिडिटी होत नाही आहेत, नवीन प्रमाणपत्र दिले जात नाहीयेत. आपण महाराष्ट्रात चार विभागाला अधिकारी दिले तेही जात पडताळणीचं काम करत नाहीत, नोंदी शोधलेल्या असूनही प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि विशेष म्हणजे कक्ष स्थापन केलेले नाहीत आणखी. हे तातडीनं सगळे कामं व्हावेत. बलिदान गेलेल्या मराठा आरक्षणासाठी कुटुंबाच्या नोकऱ्या आणि त्यांचा निधी अनेक जणांचा दिलेला नाही. साध्या गोष्टी असून सुद्धा आपण जाणून बुजून करत नाहीत की काय, असा आता आम्हाला संशय यायला लागला आणि तुम्ही येऊ देऊ नका, कारण हे सगळे कामं करण्याचा शब्द मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा दिलेला आहे. या महाराष्ट्रातल्या जनतेला माहित असणं गरजेचं आहे. आपण ते काम केलेलं नाहीये, म्हणून फडणवीस साहेब तुम्हाला विनंती आहे की आपण जे जे शब्द दिले त्याच्यापासून तुम्ही माघारी फिरू नका. आठ पैकी चार मागण्याचे तातडीनं अंमलबजावणी करू असं सांगितलेलं असताना सुद्धा एक महिना उलटून गेलाय उपोषणाला. तुम्ही प्रतिनिधी पाठवले तर फडणवीस साहेब त्यांच्या माध्यमातून सोडलेलं ना कुठले गॅजेटियर लागू झालेत, ना कुठले केसेस मागे झाल्यात, ना शिंदे साहेबाच्या समिती शोधायला नोंदी शोधायचं काम सुरू आहे, ना प्रमाणपत्र देण्याचं काम आहे. कमीत कमी ज्या नोंदी सापडल्या त्या आणि शोधायचं काम आणि प्रमाणपत्र देण्याचं काम किमान हे तरी तातडीनं आदेश देऊन होणं गरजेचं होतं, पण ते आणखीन झालेलं नाही. ते तातडीनं करावं आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सुद्धा तातडीनं आपण करावी. आपल्याकडं मागण्या दिलेल्या आहेत, वारंवार मागण्या देऊन सुद्धा आम्ही आता पुरं कटळून गेलो तुम्हाला मागण्या देऊन. ना विलाजानं या अधिवेशनात जर झालं नाही तर पुढचं आंदोलन आम्हाला उग्र पद्धतीनं किंवा व्यापक पद्धतीनं करावं लागणार आहे. उग्रता आम्ही करूच शकत नाहीत कारण आम्ही लोकशाहीच्या मार्गाने करतोय, त्यामुळं व्यापक पद्धतीनं आंदोलन करू राज्यात आम्हाला पुन्हा एकदा मोठमोठे मोर्चे काढून आंदोलन करून पुन्हा म्हणू नका फडणवीस साहेब की आता हाताच्या बाहेर चाललंय म्हणून. म्हणून तुम्हाला आजच विनंतीपूर्वक सांगतो की ज्या मागण्या आहेत आमच्या आठ नऊ मागण्या त्या पूर्ण अंमलबजावणी या अधिवेशनात करा. गॅजेटियर मात्र तीनही तातडीनं लागू करून घ्या आणि शिंदे साहेबाच्या समितीला आदेश देऊन ताबडतोब नोंदी शोधायच्या कामाला लावा आणि केसेसही तातडीनं मागं घ्या. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय तातडीनं मार्गी काढा. तुम्ही दोन ते तीन महिन्याचा वेळ सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी घेतलेला आहे आणि त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा आहे. या राज्यातला कुणबी आणि मराठा एक असल्यामुळं पोटजात उपजात म्हणून या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना शेती कसतोय, शेती व्यवसाय म्हणून तातडीनं त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा एक शासन निर्णय करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि याच अधिवेशनात तो अध्यादेश काढून मराठा आणि कुणबी एक ह्याचा पोटजातीचा उपजात मराठा म्हणून करून आपण अंमलबजावणी करावी ही विनंती. दुसरं विशेष असं आहे की राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी प्रमाणपत्र काढायला अनेक रहिवासीसाठी अनेक कारणासाठी एक पाचशे रुपयाचा बॉन्ड घेतला जात होता. महसूल मंत्री आपले बावनकुळे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो मी आज की त्यांनी तो स्टॅम्प रद्द केला. म्हणजे आज लाखो विद्यार्थ्यांचं कल्याण करण्याचं काम, पैसे वाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जे चांगलं काम करतात त्याचं कौतुक आम्ही शंभर टक्के करतो. बावनकुळे साहेबांचं मनापासून आम्ही कौतुक करतो की आपण तो स्टॅम्प पाचशे रुपयाचा रद्द केला आणि अनेक विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र असो, व्हॅलिडिटी असो, कशासाठी पण एक स्टॅम्प पाचशे रुपयाचा द्यायला लागायचा, विनाकारण खर्च होत होता. यायला जायला असे मिळून दोन तीन हजार रुपये विद्यार्थ्यांचे एका एका खर्च होत होते. ते वाचवण्याचं काम केलं आणि आपण स्टॅम्पने एका साध्या कागदावरती आता एका अर्जावरती सुद्धा पोरांचं ते काम होणार आहे. म्हणजे आज पाचशे रुपये म्हणजे साधी गोष्ट नाही, तर त्याला एक दीड हजार रुपये, दोन तीन हजार रुपये जास्तीचा खर्च येत होता. तो थांबवला, तो निर्णय एक चांगला घेतलाय बावनकुळे साहेबांनी, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. तिसरं असं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाय, परंतु त्यांना आमदारकीपासून सुद्धा बाजूला ठेवावं. त्याचं कारण असे की त्यांच्या एक चार पाच चौकशा होत आज आमची मुख्यमंत्र्यांकडे मागणी, एक चार पाच चौकशा होणं गरजेचं आहे. पहिलं की ते जे त्यांचं कार्यालय होतं ते तो एक नंबरचा आलो आरोपी करमाड चालवत होता, हे खरं आहे का? की एस आय टीनं सी I डीनं ही चौकशी करावी. दोन, की मंत्रिपदाच्या काळात असताना हा एक नंबरचा आरोपी त्यांचे आर्थिक आणि उद्योगाचे व्यवसायाचे कारभार बघत होता का धनंजय मुंडेच्या, ही चौकशी होणं खूप गरजेचं आहे. तिसरं असं की कार्यकर्ते जे जिल्ह्यातले होते यांचे काम धनंजय मुंडेच्या वतीनं तोच करून देत होता का, ही पण सीआयडी कडून एस I T कडून चौकशी धनंजय मुंडेची होणं गरजेचं आहे. चौथा असं की ज्यावेळेस खंडणी मागितल्याने खून झाला त्यावेळेस या आरोपीतल्या लोकांनी धनंजय मुंडेला संपर्क केला होता का, तर केला होता शंभर टक्के, हे चौकशीत घ्या. कारण त्यांनी त्यावेळेस मदत केली, त्या आरोपींना कसं वाचवायचं यासाठी मदत केलेली हे पहिल्या पूर्वीच्या एस पींना सुद्धा माहिती, म्हणून ते कॉल डिटेल त्यांचे सी डी आर घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस धनंजय मुंडे त्यांना काही बोलतच नव्हता त्याला, याचा अर्थ सगळा कारभार धनंजय मुंडेचं मुख्य कार्यालय चालवण्याचं काम एक नंबरचा आरोपी करत होता. ह्या त्यांच्या चौकशा होणं खूप गरजेचं आहे. कारण खून होताना खंडणी मागताना धनंजय मुंडेला सगळं माहिती होतं, म्हणून तीनशे दोन मध्ये धनंजय मुंडे शंभर टक्के येतोय. फक्त धनंजय मुंडेच्या एक पाच ते सात चौकशा होणं खूप गरजेचं आहे, कारण तो त्याला व्यवसाय सुद्धा पार्टनर आहे, तो त्याचा कारभार पण चालवत होता, सगळ्या कार्यकर्त्यांचे सुद्धा धनंजय मुंडेने कामं करायची तर तो करत होता त्याच्याच इशाऱ्यानं. खून झाल्याच्या नंतर त्याला फोन पण गेलेले. आणि आणखीन एक पाचवी मागणी अशी की तो जो दुसरा फरार आरोपी त्याला पळून जाण्यासाठी धनंजय मुंडेने मदत केली, ही चौकशी एस I टीनं, सीआयडीनं, बीडच्या पोलिसांनी करणं प्रामाणिकपणानं खूप गरजेचं आहे. मोबाईल फेकून दिला त्याच्याबद्दलची सुद्धा चौकशी होणं खूप गरजेचं आहे धनंजय मुंडेंकडे, कारण त्याला त्याची पूर्ण माहिती आहे. कारण त्या काळात खून होण्याच्या अगोदर पाच सात दिवसांनी खून झाल्यानंतर आज राजीनामा देईपर्यंत एवढ्या वेळातल्या पूर्णपणानं त्याचे शिडीआर निघणं गरजेचं आहे, चौकशी होणं गरजेचं आहे. त्यांनी शंभर टक्के आरोपींना वाचवण्यासाठी मदत केलेली आहे, फोन गेलेले, त्यांनी पर्सनल लोक पाठवलेले धनंजय मुंडेनं हे मॅटरमध्ये कशी कशी मदत करता येईल म्हणून म्हणून ही चौकशी होणं अत्यंत गरजेची आहे, ती मात्र करावी ही आमची मुख्यमंत्र्याला गृहमंत्री म्हणून विनंती आहे आणि तपास यंत्रणेला सुद्धा विनंती.
सहा आरोपी केलं गाव आता पुरवणी जबाबात पुरवणीनुसार.
हो, पुरवणी तपासात त्यां धनंजय मुंडेंना तपासात घेणं खूप गरजेचं आहे आणि कटल कुठलाही मुलाहिजा न ठेवता मंत्रिपदाचा, आमदारकीचा कुठलाही कसलाही दबाव न घेता तपास यंत्रणेने आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्यांची चौकशी करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण त्यांचं मुख्य कार्यालय सुद्धा तो चालवत होता, कार्यालयीन सगळा कारभार एक नंबरचा आरोपी करत होता. म्हणजे इतकी मुभा दिली याचा अर्थ हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत, हे दोघांचा अंग एकच, काहीच बदल नाहीये. त्यामुळे या ज्या आता पाच सात आपण विषय सांगितलेत हे सगळ्यात त्यांची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि तीनशे दोन मध्ये शंभर टक्के धनंजय मुंडे त्याला अटक केलीच पाहिजे. आपला एक विषय मगाशी सांगताना आणखीन एक राहिला की तो मंत्री आहे मान खटावचा. रात्री आम्हाला परळीच्या एका कार्यकर्त्याकडून रात्री अकरा बारा वाजता रात्री माहिती मिळाली की एका महिलेला त्यांनी स्वतःचे उघडे फोटो काहीतरी असे, हा जयकुमार
जयकुमार गोरे. गोरे.
काय हा गोरे, ते खूप ते गोरे इतका कलाकार आहे तो.
गोरे.
चलती असताना नीट वागलं पाहिजे माणसाला कधी पण, आमदार असो मंत्री असो कोणी असो, चलती असताना खूप नीचपणाचं वागायचं, गोरगरिबांना त्रास द्यायचा. मग काय होतं माहिती आहे का की खूप त्रास होतो, कारण रात्री परळीचे जे कार्यकर्ता ते घेऊन आला सगळं गावात आणि बहुतेक त्या त्यांनी असं सांगितलं रात्री की त्या महिला सुद्धा कोणी ते येणार आहेत, कारण आम्हाला डिटेल माहिती मिळाली ना, मग ह्या घोरेला कचका दाखवतो आम्ही कसा आहे ते. याला याला एवढी मस्ती तिला उघडे फोटो पाठवले स्वतःचे. एवढा मोठा मंत्री नालायकपणा आणि हे करतो, उघडे फोटो पाठवतो. शोच तो मंत्री आहे, मला आठवायला लागला आता रात्री त्यांनी सांगितल्यापासून की आपली त्यावेळीची सभा होती, त्या सभेला सुद्धा गोरगरीब मराठीचा विरोध केलेला माणूस आहे. गोरगरिबांसाठी म्हणजे तुमची चलती असल्यावर त्या माझ्यासारखं वागायचं, कधी ना कधीतरी दिवस बदलत असते, त्यामुळं तुमची चलती असताना गोरगरिबांना त्रास देत जाऊ नका, कारण कधी ना कधी लोक ध्यानात ठेवतात आणि वेळ आली ना असं दुमतून काढतात, धुवूनच काढतात लोक. त्यासाठी नीट वागायचं असतं. इतका जातीवाद करणं चांगलं नाही त्याच्याकडून. त्यावेळेस जातीवाचक शिवाय त्यांनी कार्यकर्त्याला दिल्या होत्या तिथल्या सभा घेतात म्हणून मराठीच्या आरक्षणाची त्या मान खटावामध्ये दहिवडी म्हणून काहीतरी तिथं सभा झाली होती, त्यावेळेचा हा विषय. इतका मूर्खपणानं वागते ते गोरगरिबासाठी. उभं चालत नाही माणूस, निवडून देत असतो, पडत सुद्धा असतो, पण गोरगरिबाला वेठीस धरून जाणीवपूर्वक अन्याय करण्याचा त्रास द्यायला नाही पाहिजे. आता ह्या महिलांना किती त्रास झाला असेल, किती छळ केला यांनी तिचा. बहुतेक ते सतरा तारखेला काहीतरी उपोषणाला बसणार, म्हणजे किती बिकट वेळ आणली यांनी. त्यांनी आता मला ती डिटेल माहिती मिळत, बहुतेक त्या परळीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय की त्या महिला तुमच्याकडे येणार आहेत, सगळे माहिती देणार. मग रात्रीच हा विषयात सगळं सांगितलंय की या मंत्री या घोरेनी यांनी कार्यक्रम वाईट प्रकारचा केलाय म्हणून. आता डिटेल माहिती घेतल्याच्या नंतर त्याला दाखवतो कसं आहे ते, कारण याला सुद्धा ना फडणवीस साहेबांनी बडतर्फ करून डायरेक्ट सगळ्यातून मुक्त करून याच्यावर सुद्धा त्या महिलेच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हा दाखल करून याला जेलमध्ये टाकणं गरजेचं आहे, नसता आम्हाला उठाव करावा लागणार आहे त्याच्या विरोधात.
दादा, नामदेव शास्त्री असं म्हटले की संतोष देशमुखांच्या हत्येची क्रूरता आधी मला माहीत नव्हती आणि त्यावेळेस मला म्हणजे इत्यंभूत माहीत नव्हती, थोडी थोडीच माहिती होती, त्याच्यामुळे बोलतो.
जाऊ दे, मी बाबांबद्दल काय बोलत नाही, कारण आपण त्यांचा आदर करतो, पण त्यांना ही गोष्ट कळायला पाहिजे की आपण संप्रदाय चालवतोय, आपण एक धर्माचं व्यासपीठ, पवित्र व्यासपीठ चालवतोय, आपण बोलताना काय बोलायचं, इतका जातीचा पगडा असला नाही पाहिजे महंताला कधी, इतका जातीचा वेड लागलेला नाही पाहिजे, कारण कधी ह्या मानव धर्म आहे शेवटी. या मानवाकडे बघताना, हिंदू धर्मातल्या प्रत्येक व्यक्तीकडे बघताना आपली दृष्टी ही स्वच्छ असली पाहिजे. म्हणजे दुसऱ्याकडे बघताना गढूळपणानं बघायचं आणि आपल्याकडे बघायचं असलं की एक बाजू घेऊन बघायचं, हे महंताला शोभत नाही. शेवटी ते महंत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावरती बोलणं योग्य नाही, पण त्यांची नियत आणि विचार संस्कार त्यांनी शंभर टक्के बदलले पाहिजे, कारण ते लोकाला बदलायचं सांगते. आता लोकांनी त्यांना बदलावं म्हणून सांगायचं म्हणल्याच्या नंतर ते गंगाच उलटी व्हायला लागली आता.
त्यांना मनानेच कळायला पाहिजे की आपण किती खालच्या स्तराला जाऊन वास घ्यायला लागलो. कारण महंताला इतक्या खालच्या स्तराला जाऊन वास घ्यायची काय गरज नाही. पण का आता असतं काही काही खोड असती वास घ्यायची, आता त्याला काय करू शकत नाही कोणी. कोणी कसा कसा वासाची घ्यायची सवय, स्वच्छ वासाची काहीला सवय नसती, काहीला यागळा यागळा घुरट वास घ्यायची सवय असते. आता त्याला काय करू शकतो आपण? शेवटी त्या महंत आहेत बाबा, महंताला आपल्यासारख्याने बोलू नये, त्यांचा आदर सन्मान करणं गरजेचं आहे. रात्रभर चर्चा करून रात्रभर माहिती देऊन जर ते म्हणतात की मानसिकता बघायला पाहिजे त्या आरोपीची, ही यांच्या भक्ताची मानसिकता आहे. ही असले भक्त पाळले त्यांनी, क्रूर हत्या करणारे भक्त आहेत यांच्याजवळ. काय आणि जातीवादाचं बीज पेरायचं त्यांनी, ढकलायचं दुसऱ्यावर. गोरगरिबाच्या लेकराला आम्ही आरक्षण मागतो, आम्हाला जातीवादाच्या त्या बेंदडीत ढकली देत. आणि खरेच सरडेल विचार यांच्याच जवळ आहे. जाऊ दे, आपण त्या महंतांबद्दल बोलणार नाहीत, कारण त्यांचा आपण पहिल्यापासून आदर करतो आणि शेवट होत करणार.
बरं, ते एस I टीने पत्र लिहिलेलं आहे कोर्टाला की त्यामध्ये अ, कराडच्या वेगवेगळ्या गाड्या जप्त करायच्या, जगवार आणि इतर सगळ्या गाड्या जप्त करण्याची मागणी.
आयला काय सांगू कृष्णा भाऊ तुम्हाला, आता हे लय कला झाली. गाड्याच्या नाव सुद्धा घ्यायचे टेन्शन यायला लागलं भाऊ एका नोकराला. पाणी भरणाऱ्या माणसाला पिपाड्या का काय काय मग आपल्या जुन्यात म्हणतात बरं पिनाड्या पिपाड्या, पे पाण्या भरणार पानाड्याजवळ जर एवढ्या गाड्या म्हणल्यावर जगवार सारख्या बीएमडब्ल्यू सारख्या रिक्षापेक्षा आता ठीक आहे भाऊ, तीन चाकाचं त्याला दोन चाकं नाही, एकात ट्यूबच नाही आत. काय गाड्या त्या बीएमडब्ल्यू जॅग्वार कुठं इनोवाच्या मोठमोठ्या गाड्या. अरे यार काय हे हे ना खरं सांगतो बा, प्रामाणिक सांगतो मी, हे त्याचं नसावच. हे सगळं धनंजय मुंड्याचं, हे टोटल धनंजय मुंड्याचा कारभार आहे. पण धनंजय मुंड्याने स्वतःला वाचायसाठी त्याचा बळी दिला, शंभर टक्के त्या सरमाड करमाडचा बळी दिला, ते शंभर टक्के बळी दिला. सगळं पाप धनंजय मुंडेसाठी केलं ते. आणि आज पाप वाटून घ्यायला सुद्धा धनंजय मुंडे तयार नाही. बरं झालं त्याच्या कुटुंबाला, त्याच्या समाजाला तरी कळलं ह्यो धनंजय मुंडे किती स्वार्थी आहे, किती स्वार्थी. पाप केलं धनंजय मुंडेसाठी, खून केले धनंजय मुंडेसाठी, स्वतःच्या जातीचे पण हप्ते मागितले, खंडाण्या मागितल्या, जमिनी बळी केल्या धनंजय मुंडेसाठी. आज जेलमध्ये सडायची वेळ आली, करमाड सरमाडला त्या त्याला सडायची वेळ आली, तर ह्यो पाप सुद्धा वाटून घ्यायला तयार नाही. त्याच्या कुटुंबालाही कळणं लय गरजेचं होतं, आता समाजाला सुद्धा कळणं गरजेचं होतं की ह्यो किती वापरून फेकून देतो, किती धोकेबाज आहे, किती गद्दार आहे ह्यो धनंजय मुंडे, हे कळणं खूप गरजेचं होतं. बरं झालं कळालं, इथून पुढे तरी त्यांचे डोळे उघडले तर उघडले की ह्यो किती गद्दार आहे, ह्यो किती विश्वासघातकी हे कळणं गरजेचं होतं. कारण त्याच्या नावावर ठेवलं, जेलात गेलं ते पैसे येत जवळ, आता या दुसऱ्या देशात जाणार आता फिरायला इतकं त्या पैशाच्यावर जेल भोगणार हो पाप्याच्या डोक्यावर. त्याच्या कुटुंबाने सांगायला पाहिजे एक नंबरच्या आरोपीच्या, आणि एक नंबरच्या आरोपीने सुद्धा मान्य न्यायालयात जाहीर सांगितलं पाहिजे की सगळे पैसे मी त्यासाठी कमवले, ही प्रॉपर्टी तिची खून त्याच्यामुळेच केलाय, त्यांनीच करायचा सांगितलंय, खंडणी पण त्यांनीच मागायला सांगितली, कारण खंडणीचे पैसे मी त्याला नेऊन दिले धनंजय मुंडेला. निवडणुकीत का पैसे खर्चाला म्या दिले, यांनी सांगितलं तिथून आण गुंडगिरी करून म्या आणले आणि धनंजय मुंडेला दिले, असं त्यांनी जाहीर सांगायला पाहिजे. सगळं पाप घेऊन त्या एक नंबरच्या सरमाड आरोपीने मरू नये, त्यांनी धनंजय मुंडेचं नाव शंभर टक्के घेतलं पाहिजे, खरं त्यांनी बोललं पाहिजे. तो जर एक नंबरचा आरोपी खानदानी असला तर तो खरं बोलत आणि त्याच्या कुटुंबात सुद्धा खरं बोलावं, नसता त्याच्या कुटुंबात सुद्धा राग होईल ह्या धनंजय मुंडेसाठी. त्यामुळे त्या कुटुंबानं स्पष्टपणाने मीडिया समोर येऊन जाहीर सांगावं की सगळी प्रॉपर्टी, सगळे खून खंडण्या हे सगळं जमा करून धनंजय मुंडेला दिलेलं आहे, परंतु तो आज आमच्या कुटुंबाला साथ द्यायला तयार नाही, असं एक नंबरच्या आरोपीच्या कुटुंबानं सांगायला जाहीर पाहिजे. प्रामाणिक आणि सत्यवादी जर एक नंबरच्या त्या करमाडचं कुटुंब जर असलं तर त्यांनी सत्यवादी प्रमाणे प्रामाणिकपणानं मीडिया समोर येऊन जाहीर सांगायला पाहिजे की सगळं धनंजय मुंडेचं आहे. ते जर गप बसले तर त्यांच्या एक नंबरच्या आरोपीला शंभर टक्के फाशी होणार. त्यांनी गप्प बसू नये कुटुंबाने. चलो बस, धन्यवाद.
अंकल कौन अंकल
हम्म.
अंकल छोड़े फोन करून विचार.